वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
जय भीम. आज संगमनेर येथे अहमदनगर उत्तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन निमित्त बैठक झाली. वंचित बहुजन आघाडीचे सगळे जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी इथे उपस्थित होते. जिल्हा तालुक्याच्या कमिटीचे सगळे पदाधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा करून आतापर्यंत बांधणी कुठपर्यंत आली या संदर्भात चर्चा झाली. तयारी जय्यत झालेली आहे. बऱ्याच कानाकोपऱ्यापर्यंत वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी काम नेलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुका आम्ही स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत आहोत आणि येणारा परिणाम आपण पाहणार आहोत. जय भीम.
प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन. आ, ज्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पक्षाने आ, जिल्हा समन्वयक म्हणून आ, उत्तर अहमदनगर जिल्ह्यासाठी आ, माननीय दिशाताई शेख यांची नेमणूक केली आणि त्यांच्याच प्रमुख उपस्थितीत आज जिल्हा आढावा बैठक होऊन एक खेळीमेळीत ही बैठक होऊन आज अ, जिल्ह्यातील कार्याचा आढावा घेऊन आज गा तालुक्यातील शेवटच्या घटकापर्यंत वंचित गेलेले आहे, त्याच मार्गावर आपण जाऊन अ, उमेदवाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांसाठी एक अ, चांगले उमेदवार कशा पद्धतीने देता येईल आणि ते उमेदवार एक आपल्याला विजयश्री कसे खेचून आणतील यासाठी आजची आढावा बैठक ही संपन्न झाली आहे. आणि सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी अ, ज्या मुवमेंटवर काम करून आज कामाला लागा या धर्तीवर जिल्ह्यात एक ऊर्जा येऊन एक अ, ताईंच्या आ, येण्याने एक नवची नवचैतन्य होऊन आज जिल्हा कामाला लागून सर्व गट गण सर्व कार्यकर्ते ऍक्टिव्ह होऊन एक अ, उभे राहिले सर.